नमस्कार मित्रांनो, आमच्या मराठी हॉरर स्टोरीज यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत रक्तपिपासू शाकिनीचा दुसरा म्हणजेच अंतिम भाग. कथा व्यवस्थित समजण्यासाठी रक्तपिपासू शाकिनीचा पहिला भाग अवश्य पाहावा. पहिल्या भागाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग पुन्हा सुरू करूया रक्तपिपासू शाकिनी भाग दुसरा. पाटलांना कळून चुकलं की आपले पूर्वज जे सांगायचे ते खरं आहे, ती दंतकथा नाही. जंगलाच्या डोंगराळ भागात एक शाकिनी राहते, पण पूर्वज असंही सांगायचे की तिची हद्द फक्त त्या डोंगरापर्यंत सीमित आहे. मग ही ब्याद गावात आलीच कशी? पाटील डोकं पकडून मटकन खालीच बसले. याच्यावर काय उपाय करावा ते त्यांना सुचत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पाटील गावदेवीच्या मंदिरात गेले. तेथील पुजाऱ्याला त्यांनी सांगितलं की शाकिनीला गावात येण्यापासून रोखण्यासाठी गावदेवी मदत करेल का, असा कौल लावा. पुजाऱ्याने कौल लावला असता कौल नकारार्थी आला. पुजारी पाटलाला म्हणाले, गावदेवीचा कौल नकारार्थी आला आहे. याचा अर्थ असा आहे की गावात असा कोणीतरी व्यक्ती आहे ज्याने शाकिनीला गावात येण्यास परवानगी दिली आहे, म्हणून गावदेवी शाकिनीला गावात येण्यापासून रोखण्यासाठी असमर्थ आहे. पाटील म्हणाले, म्हणजे शाकिनी गावदेवीपेक्षा बलवान आहे का? पुजारी म्हणाला, तसं नाही, गावदेवी आणि शाकिनी दोघांच्याही शक्ती एकसारख्याच असतात, परंतु गावदेवी सौम्य रूप आणि शाकिनी उग्र रूपात मोडते. जर कुणी शाकिनीला गावात प्रवेश करण्याची अनुमती दिली तर ईश्वरी नियमानुसार गावदेवी तिला अडवू शकत नाही. म्हणून गावात असा कोण आहे ते शोधा ज्याने शाकिनीला गावात येण्याची अनुमती दिली आहे. पाटलाला मंदारचा संशय आला, कारण एखादा साधासुधा माणूस अचानक एवढा मोठा तांत्रिक कसा काय बनू शकतो, ही गोष्ट त्यांना आधीपासूनच भेडसावत होती. पाटील तडक मंदारच्या घरी गेले. पाटील मंदारला म्हणाले, तू लोकांची संकटं शाकिनीच्या माध्यमातून दूर करतो का? पाटलांचा प्रश्न ऐकून मंदारच्या काळजात धस्स झालं, पण आपली मनस्थिती त्याने पाटलांपासून लपवली. मंदार म्हणाला, छे छे, मी लोकांची संकटं काळभैरवाच्या शक्तीने दूर करतो. काळभैरवाला रक्ताचं दान द्यावं लागतं ही गोष्ट तर तुम्हाला माहीतच आहे. आणि तसेही शाकिनीचा उपद्रव मागील 2 अमावस्येपासून सुरू झाला आहे आणि मी मागील 10 वर्षांपासून हे तांत्रिक मांत्रिकचं कार्य करत आहे. म्हणून तुम्हीच विचार करा, शाकिनीच्या उपद्रवाचा आणि माझा कुठे मेळ बसतो का? मंदार साफ खोटं बोलला होता.
पण त्याचं बोलणं तर्कसंगत होतं. पाटलालाही मंदारचं बोलणं पटलं. पाटील खूपच खिन्न मुद्रेने निराश होऊन तेथून निघून गेले. मंदारनेही सुटकेचा निश्वास सोडला. शाकिनीशी निपटण्यासाठी पुजारी एका अघोरी तांत्रिकाला घेऊन आला. पाटील तांत्रिकाला म्हणाले, तुम्हाला हवे तेवढे पैसे देतो, पण काम पूर्ण झालं पाहिजे. कारण त्या शाकिनीची शक्ती अफाट आहे. तुम्हाला हे काम झेपेल ना? पाटलाकडे अघोरी गर्वाने मान उंचावून म्हणाला, अघोरी म्हणतात मला. भूत पिशाच्च यक्ष यक्षिणी माझ्या ताब्यात आहेत. त्यांच्या शक्तींच्या जोरावर मी शाकिनीला या बाटलीत बंदिस्त करेन आणि लांब समुद्राच्या तळाशी फेकून देईन. अघोरीचा आत्मविश्वास बघून पाटील आणि पुजाऱ्याला जरा हायसं वाटलं. अघोरीला कर्णपिशाचीकडून कळालं होतं की गावात शाकिनीच्या आगमनाला मंदार कारणीभूत आहे. परंतु पैशाच्या लोभापायी ही गोष्ट त्यांनी पाटील आणि पुजाऱ्याला सांगितली नाही. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अघोरीने शाकिनीला आवाहन करून बंदिस्त करण्यासाठी जमिनीवर लाल कुंकवाचे त्रिकोण आणि त्याभोवती वर्तुळ काढून एका मोठ्या यंत्राची निर्मिती केली आणि त्रिकोणाच्या प्रत्येक कोण्यावर टाचणी टोचलेले लिंबू ठेवले. अघोरीने पुजाऱ्याला सांगितले, तुम्ही शाकिनीचं आवाहन करा. पण पुजारी म्हणाला, शाकिनीशी निपटण्याचं काम तुम्हाला दिलं आहे, तेव्हा तुम्हीच शाकिनीचं आवाहन करा. त्यावर अघोरी म्हणाला, मी या गावचा नाही. जो या गावचा असेल तोच शाकिनीचं आवाहन करू शकतो, अन्यथा शाकिनी येणार नाही. अघोरीच्या म्हणण्यानुसार पुजाऱ्याने शाकिनीचं आवाहन केलं. काही वेळातच आकाश काळवंडून आलं. जोराचा थंडगार वारा सुटला. झाडांची पानं सळसळू लागली. विजा चमकू लागल्या. ढगांचा गडगडाट काळजाचा ठाव घेऊ लागला. प्रचंड रूप धारण करून शाकिनी पाय आपटत येत होती. ते दृश्य बघून आजूबाजूला उभे असलेले गावकरी घाबरून थेट घरात पळून गेले. शाकिनी अघोरीने रचलेल्या यंत्राच्या जवळ आली. तिने आपला उजवा पाय जोरात जमिनीवर आपटला. पाय आपटता क्षणी धरणीकंप झाला. कुंकवाने आखलेले यंत्र हवेत उडाले. शाकिनीने एक जोरदार हुंकार भरला. त्या हुंकाराचा ध्वनी एवढा प्रचंड होता की त्या हुंकाराच्या लहरींनी ते कुंकवाचे यंत्र विखुरले आणि हवेत विरून गेले. शाकिनीची शक्ती बघून अघोरी बिथरला. त्याने लागलीच त्याच्या ताब्यात असलेले 50 भूत पिशाच्च आणि 10 यक्षिणी शाकिनीवर सोडले. वेडेवाकडे तोंड करत भूत पिशाच्चांनी शाकिनीला चारी बाजूंनी घेरलं. यक्ष यक्षिणी आपले अकराळ विक्राळ रूप धारण करून शाकिनीवर तुटून पडले. भूत पिशाच्च आणि यक्ष यक्षिणी शाकिनीचे लक्तरे तोडू लागले. शाकिनीच्या शरीरावर ठिकठिकाणी जखमा होऊन त्यातून रक्त गळू लागलं. भूत पिशाच्च आणि यक्ष यक्षिणी आपल्या हाताला लागलेलं शाकिनीचं रक्त आधाशासारखे चाटू लागले. शाकिनीची अशी दशा बघून अघोरी खो खो हसू लागला. अघोरीला या प्रकारे हसताना पाहून शाकिनी खूपच चिडली. तिने अजूनच अकराळ विक्राळ रूप धारण केलं. भूत पिशाच आणि यक्ष यक्षिणी तिच्या गुडघ्यापर्यंतसुद्धा येत नव्हते, एवढे प्रचंड रूप तिने धारण केले होते. शाकिनीने आपल्या पायाने सगळ्यांना चिरडून टाकले. शाकिनीने एक जोरदार हुंकार भरला. त्या हुंकाराने तिच्या जबड्यातून प्रचंड प्रमाणात अग्नी उत्पन्न झाला. त्या अग्नीने सर्व भूत पिशाच आणि यक्ष यक्षिणी भस्म होऊन हवेत विरून गेले. हे दृश्य बघून अघोरी अवाक झाला. पाटील, पुजारी आणि अघोरी तिघेही लटलट कापत होते. शाकिनी पुन्हा आपल्या साधारण रूपात आली, परंतु तिचं शरीर आणि चेहरा रक्तबंबाळ झाला होता. तिचे डोळे रागाने लालबुंद झाले होते, म्हणून तिचे साधारण रूप देखील भयानक वाटत होते. तिने आपल्या दृष्टीचा एक कटाक्ष अघोरीवर टाकला. अघोरीला कळालं, आता आपलं काही खरं नाही. अघोरी, पाटील आणि पुजारी तिघेही गयावया करत तिची माफी मागू लागले. शाकिनीने विक्षिप्त नजरेत त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, माफी हा शब्द माझ्या शब्दकोशात नाही. आता मरायला तयार व्हा. असे म्हणून शाकिनी त्यांच्याजवळ आली. सर्वप्रथम तिने पुजाऱ्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि ती म्हणाली, तूच माझं आवाहन केलं होतं ना? पुजारी चाचरत म्हणाला, हो, मीच तुमचं आवाहन केलं होतं. चुकी झाली, मला क्षमा करा. शाकिनी म्हणाली, ठीक आहे, तू जा. तू माझे आवाहन करून माझ्यावर उपकार केले आहेस, म्हणून तुला जीवनदान देते. पुजाऱ्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद एकसोबत झळकत होता. पडत्या फळाची आज्ञा मानून पुजाऱ्याने तेथून धूम ठोकली. शाकिनीने वळून अघोरी आणि पाटलाकडे पाहिलं. दोघेही हात जोडून उभे होते. अघोरी म्हणाला, मीच पुजाऱ्याला तुमचं आवाहन करायला सांगितलं होतं. शाकिनी म्हणाली, पण तू या गावचा नाहीस, म्हणून तू माझ्या काही कामाचा नाही. आणि तसंही माझ्यावर भूत पिशाच आणि यक्ष यक्षिणी सोडून तू खूप मोठा गुन्हा केला आहे. मला ज्या जखमा झाल्या आहेत त्याला तुम्ही दोघे कारणीभूत आहात. तुम्हाला मी एवढ्या सहजासहजी मारणार नाही. तुम्हा दोघांना मी हाल हाल करून मारेन. तुम्हा दोघांना झाडाला उलटा लटकवून ठेवेल आणि रोज तुमचे थोडे थोडे लचके तोडून खाईन. असं म्हणून शाकिनीने त्या दोघांच्या मानगुटीला धरलं आणि त्यांना उचलून जंगलाच्या दिशेने निघून गेली. ही सर्व घटना मंदार आपल्या घराच्या गच्चीवरून पाहत होता. मंदारला कळून चुकलं की शाकिनीला गावात येण्यापासून रोखण्यासाठी माझ्या मृत्यूशिवाय कोणताही पर्याय नाही. माझ्या अनुमतीमुळेच शाकिनीला गावात प्रवेश करता आला. जर मीच नाही राहिलो तर शाकिनीचा गावात प्रवेश निषिद्ध होईल. गावदेवी शाकिनीला गावात पाऊलसुद्धा ठेवू देणार नाही, असा विचार करून मंदारने स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. रात्र झाली. मंदारची बायको गाढ झोपेत होती. मंदारने गच्चीवरच एका खांबाला दोरखंड बांधला आणि गळफास लावून आत्महत्या केली. सकाळ झाली. गावकऱ्यांना गच्चीवर गळफास लावून लटकलेला मंदारचा मृतदेह दिसला. सगळीकडे आरडाओरडा सुरू झाला. काय झालं ते पाहण्यासाठी मंदारची बायको बाहेर आली. मंदारच्या घराबाहेर सर्व गावकरी जमा झाले होते. त्या गावकऱ्यांनी गच्चीच्या दिशेने बोट दाखवून इशारा केला. मंदारच्या बायकोने आपल्या घराच्या गच्चीवर एक दृष्टिक्षेप टाकला.
मंदारचा मृतदेह बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली आणि ती भोळ येऊन जमिनीवर कोसळली. गावकऱ्यांनी तिच्या तोंडावर पाणी मारून तिला शुद्धीवर आणलं. मंदारचा अंतिम संस्कार करण्यात आला. मंदारच्या बायकोला समजलं होतं की शाकिनीला गावात येण्यापासून रोखण्यासाठी मंदारने स्वतःचं बलिदान दिलं आहे. काही दिवस निघून गेले. अमावस्या आली, रात्र झाली. संपूर्ण गाव शाकिनीच्या भीतीने दारं खिडक्या बंद करून चिडीचूप शांत झोपला होता. अचानक मंदारच्या बायकोला गच्चीवर कसली तरी हालचाल जाणवली. एक क्षण तिला असं वाटलं की शाकिनीच आली आहे, पण तिला माहीत होतं आता मंदार जिवंत नाहीये, म्हणजे शाकिनी गावात प्रवेश करू शकत नाही. गावदेवी तिला गावात प्रवेश करू देणारच नाही. शाकिनीला गावात प्रवेश करण्यासाठी एका तरी गावकऱ्याची अनुमती लागते. कदाचित एखादा माकड असेल असा विचार करून तिने माकडाला हुसकावून लावण्यासाठी एक काठी घेतली. काठी घेऊन ती थेट गच्चीवर गेली. गच्चीवर गडद अंधार पसरला होता. तिने इकडे तिकडे पाहिलं, पण तिला कुणीच दिसलं नाही. अचानक तिला तिच्या कानावर कर कर असा झोपाळ्याचा आवाज आला. तिने मागे वळून पाहिलं. झोपाळ्यावर कुणीतरी बसलं होतं. ती आकृती हळूवारपणे झोका घेत होती. मंदारच्या बायकोने उभ्या जागेवरून डोळे बारीक करून पाहिलं. कुणीतरी स्त्री केस मोकळे सोडून झोपाळ्यावर झोके घेत बसली होती. मंदारच्या बायकोला संकटाची चाहूल लागली. तिला कळून चुकलं की ही शाकिनीच आहे. मंदारची बायको आल्या पावली हळूच मागे फिरली. ती दबक्या पावलांनी गच्चीच्या दाराकडे चालू लागली. ती गच्चीच्या दारापर्यंत पोचली आणि अचानक गच्चीचं दार खाडकन बंद झालं. मंदारची बायको जोरजोरात दार बडवू लागली. तेवढ्यात शाकिनीने तिच्या केसांना पकडून तिला वर उचललं. शाकिनीचं विभत्स रूप पाहून मंदारची बायको गार पडली. शाकिनी मंदारच्या बायकोला म्हणाली, तुला वाटलं असेल आता मंदार जिवंत नाहीये म्हणजे गावात माझा प्रवेश निषिद्ध होईल, गावदेवी मला गावात प्रवेश करू देणार नाही, पण तरीही मी गावात प्रवेश कसा काय केला असंच तुला वाटतंय ना? मला शाकिनी म्हणतात, शाकिनी. भूत, भविष्य, वर्तमान या तिन्ही काळांचं ज्ञान आहे मला. मंदारच्या मनात आत्महत्येचे विचार घोळत होते हे मी आधीच जाणलं होतं, म्हणून मी या गावात येण्यासाठी माझा बंदोबस्त आधीच करून ठेवला. आता मी तुझं रक्त पिऊन माझी तहान भागवेल आणि तुझं मांस खाऊन भूक. पुन्हा शाकिनी तिला विक्षिप्त हावभाव करून बोलू लागली, आणखी एक गोष्ट तुला सांगते. तुझ्या मृत्यूनंतर मी याच गावात राहणार आहे, तुझ्याच घरात तुझं रूप घेऊन. कुणालाही माझ्यावर संशय येणार नाही. दर अमावस्येला मी एक नवीन शिकार करेन. ताजं रक्त, ताजं मांस. असं म्हणून शाकिनी खिदळून हसू लागली.
मंदारच्या बायकोकडे बघून शाकिनी जिभल्या चाटू लागली. शाकिनीने तिच्या गळ्यामध्ये आपले लांब सडक दात रुतवले आणि ती तिचा आधाशासारखी रक्त पिऊ लागली. मंदारची बायको काही वेळ फडफडली आणि शांत झाली. काही वेळातच शाकिनीने तिच्या मृतदेहाचा लचके तोडून भक्षण करून फडशा पाडला. शाकिनीने मंदारच्या बायकोचे रूप धारण केले. तिने हळूच गच्चीचं दार उघडलं आणि ती खाली जाऊन आपल्या बाजेवर झोपून गेली. त्यानंतर अमावस्येला गावातलं कुणी ना कुणी गायब होऊ लागलं. गावात नवीन पाटलाची नेमणूक झाली. पाटलाचं नाव होतं बाजीराव. बाजीराव खूपच धूर्त आणि हुशार होता. बाजीराव एक शिवभक्त आणि नाथपंथी दीक्षा घेतलेला ब्रह्मचारी माणूस. त्यांच्या नाथपंथी गुरुने दिलेली रुद्राक्षाची माळ बाजीराव सदा आपल्या गळ्यात धारण करत असे. काही महिने निघून गेले, परंतु बाजीरावला एक गोष्ट खटकली. ती म्हणजे मंदारची विधवा बायको दिवसेंदिवस तरुण दिसायला लागली होती. शिवाय तिच्या शरीराचा एखादा मृतदेहाच्या सडल्याप्रमाणे दुर्गंध येत होता. बाजीराव नाथपंथी असल्याने त्याला या गुप्त गोष्टींबद्दल बरंच ज्ञान होतं. त्याने बरोबर हेरलं की ही मंदारची बायको नसून शाकिनी आहे. पण बाजीरावच्या मनात काय चाललं आहे ते शाकिनीला ओळखता येत नव्हतं. त्याला कारण होतं बाजीरावच्या गळ्यातील रुद्राक्षाची माळ. शाकिनीला बंदिस्त करणं किंवा तिला जीवे मारणं हे कार्य कठीण आहे. म्हणून बाजीरावने गावकऱ्यांना शाकिनीपासून वाचवण्यासाठी एक नवीन शक्कल लढवली. बाजीरावने गावात दवंडी पिटवली की शाकिनीच्या त्रासापासून वाचण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी आपली संपूर्ण संपत्ती एक दिवसासाठी गावदेवीला अर्पण करावी. नवरात्रीचा उत्सव जोमात होता, म्हणून बाजीरावने या कार्यासाठी दसऱ्याचा दिवस निवडला आणि त्याला हेही माहीत होतं की शाकिनी गावदेवीच्या मंदिरात कधीच पाऊल ठेवणार नाही. बाजीरावची ही दवंडी ऐकून शाकिनीला हसू आलं. दसऱ्याचा दिवस उजाडला. सूर्य मावळायच्या आधी सर्व गावकरी आपापली संपूर्ण संपत्ती घेऊन गावदेवी मंदिराच्या समोर उपस्थित झाले. परंतु मंदारच्या बायकोच्या रूपात असलेली शाकिनी आली नव्हती. पण घराच्या गच्चीवरून काय चाललंय हे ती सर्व पाहत होती. गावदेवीचं मंदिर जंगलाच्या विरुद्ध दिशेच्या वेशीवर होतं. बाजीरावने सर्वप्रथम सर्व गावकऱ्यांना मंदिराच्या हद्दीत घेतलं. नंतर सर्व गावकऱ्यांना आपापली संपूर्ण धनसंपत्ती घेऊन वेशीच्या बाहेर रांगेत उभं राहण्यासाठी सांगितलं. सर्व गावकरी वेशीच्या बाहेर जाऊ लागले. हे सर्व दृश्य पाहून शाकिनी चपापली. तिला बाजीरावचा गनिमी कावा लक्षात आला. तिने घराच्या गच्चीवरूनच झेप घेतली. ती हवेत उडत बाजीराव समोर प्रकटली, परंतु मंदिराच्या हद्दीत तिने प्रवेश केला नाही. तोपर्यंत सगळे गावकरी गावाच्या वेशीबाहेर पोहोचले होते. गावकरी मंदारच्या बायकोला असं उडत येताना पाहून आश्चर्यचकित झाले आणि भयभीतही. बाजीराव म्हणाला, ही मंदारची बायको नाही, ही शाकिनी आहे. आपल्याला गाफील ठेवण्यासाठी हिने मंदारच्या बायकोचं रूप धारण केलं आहे. शाकिनी म्हणाली, तू बरोबर ओळखलंस मला. तुला काय वाटलं, तू सर्व गावकऱ्यांना वेशीबाहेर नेलंस तर त्यांचा जीव वाचेल? नाही, तुम्ही हे गाव सोडून कुठेही स्थायिक झालात तरीही मी त्या हद्दीत येऊ शकते. मी याचा बंदोबस्त आधीच केला आहे. बाजीराव म्हणाला, असं तुला वाटतं, कारण एक गोष्ट मला माहीत आहे. आमच्या गावातील ज्या व्यक्तीने तुला गावात येण्याचं आव्हान दिलं होतं ते कोडे गावात दिलं होतं. आता आम्ही जे नवीन गाव स्थापन करीत आहोत त्या गावाचं नाव वरचीवाडी असेल आणि त्याला एक वेगळी सीमा असेल. या नवीन गावाच्या हद्दीत तू कधीच प्रवेश करू शकणार नाही, कारण या गावात प्रवेश करण्यासाठी तुला गावदेवी मंदिराची हद्द ओलांडावी लागेल, जे तुझ्यासाठी असंभव आहे. गावदेवी तुला तिच्या मंदिराच्या हद्दीत कधीच पाऊल ठेवू देणार नाही. हवं तर प्रयत्न करून बघ. बाजीरावचे बोलणे ऐकून शाकिनी खूपच चवताळली. ती स्वतःच्या मूळ रूपात अवतरली. तिने एक कर्णकर्कश हुंकार भरला. ती चवताळून बाजीरावाच्या अंगावर धावून आली. तेवढ्यात गावदेवीच्या मंदिरातून एक तेजपुंज ऊर्जा उत्पन्न झाली. त्या ऊर्जेने शाकिनीच्या छाताडावर एक जोरदार दणका दिला. शाकिनी कोलंट्या खात लांब जाऊन पडली. शाकिनीने रागाने बाजीरावकडे पाहिलं. बाजीराव शाकिनीकडे बघत गालातल्या गालात हसत आपल्या मिशीला पीळ देत होता. बाजीराव शाकिनीला म्हणाला, आमच्या वरचीवाडी या नवीन गावाचं प्रवेशद्वार गावदेवी मंदिराच्या समोरूनच असेल. यापुढे गावातील कोणत्याही व्यक्तीने तुझं आवाहन जरी केलं तरी तू गावदेवी मंदिराची हद्द ओलांडून या गावाच्या प्रवेशद्वारातून आत येऊ शकत नाही आणि गावाच्या बाकीच्या चतुर्सीमेतूनही तू प्रवेश करू शकत नाही, कारण तुमच्यासारख्या अघोरी शक्तींना जर गावाचा प्रवेशद्वार असेल तर तिथूनच प्रवेश करावा लागतो, असा ईश्वरी नियम आहे. कोडेगावाला प्रवेशद्वार नव्हतं म्हणून तू त्या गावात कुठूनही प्रवेश करत होतीस, पण आमच्या नवीन वरचीवाडी गावाला प्रवेशद्वार आहे, ते बघ. बाजीरावने शाकिनीला हाताचे बोट वर करून प्रवेशद्वार दाखवले. शाकिनीने तिकडे पाहिलं. दोन लोखंडी खांब आणि त्यावर एक आडवा खांब उभारला होता. ज्यावेळी बाजीराव हे खांब रोवत होता त्यावेळी शाकिनीला वाटलं की दसऱ्याचा उत्सव साजरा करण्यासाठी बाजीराव हे खांब रोवत आहे. शाकिनीचा चेहरा निस्तेज झाला होता. शाकिनी खूपच सामान्य स्वरात म्हणाली, तुमच्याच गावकऱ्यांनी पूर्वी माझा कोंबड्या बकऱ्याचा मानपान बंद केला. नाईलाजाने मी जंगलातील पशुपक्षी मारून खाऊ लागले. तेव्हा ईश्वराचा आदेश आला, तू या जंगलाची रक्षक आहेस, भक्षक नाही. म्हणून मी जंगलातील पशुपक्ष्यांचं भक्षण करणं सोडून दिलं. पण त्यामुळे माझी उपासमार होऊ लागली. त्यावेळी चुकून एक वाटसरू माझ्या हद्दीत आला. मला खूप भूक लागली होती म्हणून मी त्याला मारून खाऊन टाकलं. पण त्यानंतर माझ्या जिभेला मानवी रक्ताची चटक लागली आणि माझ्याकडून हे दुष्कृत्य घडलं. मी माणसांना मारून खाऊ लागले. पण मी वचन देते, यापुढे मी तुमच्या कोणत्याही गावकऱ्यांना मारून खाणार नाही. परंतु किमान दर अमावस्येला मला कोंबड्या बकऱ्याचा नैवेद्य तरी अर्पण करा.
तिचे हे बोलणे ऐकल्यावर बाजीराव म्हणाला, तुला दर अमावस्येला नाही तर वर्षातून एकदा म्हणजेच पौष अमावस्येला कोंबड्या बकऱ्याचा मानपान मिळेल आणि बाकीच्या 11 अमावस्येला तुला भाजी भाकरीचा नैवेद्य मिळेल, पण कोणत्याही गावकऱ्याला अपाय नाही झाला पाहिजे. बाजीरावचे म्हणणे शाकिनीने मान्य केले. बाजीरावने मागे गावकऱ्यांना वळून पाहिलं आणि त्यांना उद्देशून म्हणाला, चला रे गावकऱ्यांनो, जावा आपापल्या घरी. सर्व गावकऱ्यांना आनंद झाला. सर्व गावकरी आपापली संपूर्ण धनसंपत्ती घेऊन कोडेगावात पुन्हा परतले आणि आपापल्या घरी निघून गेले. ते पाहून शाकिनीला आश्चर्य वाटले. शाकिनीला कळालं की बाजीरावने तिला फसवलं आहे, परंतु शाकिनीने कोणत्याही गावकऱ्यांना न मारण्याचं वचन दिलं होतं. ती आपल्या वचनात अडकली होती. तरीही ती बाजीरावाकडे बघून कुत्सित हसली आणि जंगलाच्या दिशेने निघून गेली. बाजीरावला तिच्या कुत्सित हसण्याचा उद्देश कळाला नाही. बाजीराव विचारात पडला, शाकिनीकडून वचन घेण्यात काही चूक तर झाली नाही ना? काही दिवस निघून गेले. लग्नासाठी मुलगी बघण्यासाठी गावात रघुवीरच्या घरी एक पाहुणा आला. तिकडे जंगलात शाकिनीला आपल्या अंतर्ज्ञानाने ही गोष्ट कळाली. ती जिभल्या चाटू लागली. लग्नाची वार्ता करून तो पाहुणा रघुवीरचा निरोप घेऊन परतीच्या प्रवासाला निघाला. अचानक वाटेत त्याला शाकिनी दिसली. तिचं भयंकर रूप पाहून तो पाहुणा गर्भगळीत झाला. शाकिनीला एक नवीन शिकार मिळाली होती. तिने आपले टोकदार सुळे त्याच्या मानात रुतवले आणि ती आताशासारखं त्याचं रक्त पिऊ लागली. रक्त पिऊन झाल्यावर काही क्षणातच तिने त्याच्या मृतदेहाचा लचके तोडून भक्षण करून फडशा पाडला. शाकिनीने तृप्तीचा एक जोरदार ढेकर दिला आणि ती पुन्हा जंगलाच्या दिशेने निघून गेली. एका गावकऱ्याला पायवाटेवर कुणाच्या तरी चपला पडलेल्या दिसल्या. शिवाय आजूबाजूला काही रक्तांचे डागही दिसले. ही गोष्ट त्याने बाजीरावाला सांगितली. बाजीराव आणि काही गावकरी घटनास्थळी पोचले. त्यांच्यात रघुवीरही होता. चप्पल बघून रघुवीर म्हणाला, अरे ही तर आमच्याकडे आलेल्या पाहुण्याची चप्पल आहे. बाजीरावला कळालं की शाकिनीनेच त्या पाहुण्याला मारून खाल्लं आहे, कारण तो पाहुणा या गावचा नव्हता. शाकिनीने फक्त गावकऱ्यांना न मारण्याचं वचन दिलं होतं. आता बाजीरावाच्या लक्षात आलं की शाकिनीकडून वचन घेण्यात कोणती चूक झाली होती आणि शाकिनीने वचन दिल्यावर त्याच्याकडे बघून कुत्सित का हसली होती. मात्र त्यानंतर बाजीरावाने खरोखरच वरचीवाडी गाव वसवलं. सर्व गावकरी वरचीवाडी गावात राहायला गेले. त्यानंतर गावकऱ्यांनी शाकिनीच्या नैवेद्याचा मानपान बंद केला. आजच्या घडीला कोडे गावाच्या ऐवजी तिथे कोडे नावाचे एक धरण आहे. हा परिसर राधानगरी वन्यजीव अभयारण्याच्या मागच्या दिशेला पडतो, परंतु आजही तेथे ती शाकिनी उपाशी तापाशी भटकत आहे. आजही ती वाट बघत आहे की कुणीतरी वाटसरू येईल आणि तिची भूक भागेल.
तर मित्रांनो, जर ही कथा तुम्ही लक्षपूर्वक ऐकली असेल तर एका प्रश्नाचे उत्तर द्या. मंदार मेल्यानंतर त्याने शाकिनीला दिलेले वचन संपुष्टात आले होते आणि त्यामुळे तिचा गावात प्रवेश निषिद्ध झाला होता. तरीही तिने गावात प्रवेश केला. हे कसं संभव झालं? तुम्हाला समजलं तर कमेंट करून नक्कीच सांगा. उत्तर कथेमध्ये दडलेलं आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या चित्तथरारक आणि रोमांचक भयकथेमध्ये. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन सत्यकथा आणि दंतकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. धन्यवाद.